नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
मावळचे आमदार सुनील शेळके आणि आरपीआयचे सूर्यकांत वाघमारे यांच्यात गेली 15 दिवस उपजिल्हा रुग्णालय आणि शेजारील भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जागेवरील रुग्णवाहिका आणि पार्किंगच्या जागेवरून वाद सुरू आहे. शारीरिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य बिघडवण्याचे आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. दोघांनी देखील समोरासमोर बसून हा वाद सोडवून दोन्ही प्रश्न सोडवावा अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा असताना हॉस्पिटल आणि पुतळा सुशोभीकरण प्रश्न अजून सुटताना दिसत नाही. काल आमदार शेळके यांनी हॉस्पिटल आणि पुतळ्याची पाहणी केली होती आणि आज लोणावळा समस्त बौद्धजन समाज आणि आंबेडकरवादी जनतेचा प्रचंड जनआक्रोश मोर्चा सूर्यकांत वाघमारे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. दीक्षाभूमी भीमतीर्थ ते शिवाजी महाराज चौकात सांगता झाली. यावेळी विविध वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केले.
हमारी ताकत, हम सब, हम सब, सीना नहीं फौलाद है, सीना नहीं फौलाद है, सीना नहीं फौलाद है.
या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं सुशोभीकरण चालू आहे. हे सुशोभीकरणामध्ये अडथळे निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची संरक्षक भिंत जी गेल्या 35 वर्षापासून अस्तित्वात आहे ती भिंत पाडून टाका, दवाखान्याला जागा द्या, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मागण्या करून बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अडथळे आणण्याची जी भूमिका सुनील शेळके आणि त्यांच्या सर्व समर्थकांनी घेतलेली आहे त्याच्या निषेधार्थ मावळ तालुक्यातील समस्त आंबेडकरवादी, समस्त बहुजन समाज, सर्व आंबेडकरी विचाराचे राजकीय पक्ष यांनी एकत्रित येऊन सुनील शेळके यांच्या भूमिकेचा तीव्र निषेध करण्याकरता आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. खरं तर काल त्यांनी जी भूमिका मांडली ती भूमिका समाजाच्या प्रतिनिधींना बोलवून एकत्रित चर्चा केली असती तर त्यामध्ये निश्चितपणाने मार्ग काढता आला असता, परंतु कुठलाही मार्ग काढायचा नाही, केवळ चर्चेमध्ये सगळ्यांना अडकून ठेवायचं आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम बंद पाडायचं, हा दुटप्पीपणा सुनील शेळके आणि त्याच्या मित्रपरिवारांनी सुरू केलेला आहे.
सर, काय सांगणार, पण मागच्या वेळेस आपण मोर्चा काढला होता त्यावेळेस आपल्याला विश्वासात घेतलं नाही, आताही मोर्चा काढला, काय फलित होणार आहे?
खरं तर या स्मारकाच्या संदर्भामध्ये योग्य मार्ग निघाला पाहिजे, काढला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका कालही होती, आजही आहे, उद्याही राहणार आहे.
समजा तुमच्या ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल करा.
आम्ही छातीवरती गोळ्या झेलू, पण बाबासाहेबांच्या भिंतीची एक देखील वीट हलू देणार नाही. एकही वीट आता हलू देणार नाही. कालपर्यंत सगळ्यांना संधी होती, जर आमच्या चुकत असतं तालुक्यातल्या आणि शहरातल्या जाणकार मंडळींनी आमचा कान धरला असता तर आम्ही देखील 2 नाही 4 पावलं मागे गेलो असतो. काल स्मारकाजवळ आमदार सुनील शेळके यांनी काही त्यांच्या समर्थकासहित भेट दिली. त्यांना प्रामाणिकपणाने जर प्रश्न सोडवायचा होता तर त्यांनी काल देखील आम्हाला आमंत्रण द्यायला पाहिजे. आम्हाला आमंत्रण द्यायचं नाही. आम्ही पुण्याच्या बाहेर गेलो की मग इथं टोळकी जमा करायची आणि त्या ठिकाणी यायचं. आता त्यांनी जे माप घेतलंय की भिंत 4 फूट आम्ही दवाखान्याच्या बाजूला सरकलोय. माझ्या या सगळ्या समाजाच्या समोर त्यांना आव्हान आहे, दवाखान्याच्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची संरक्षण भिंत एक जरी इंच आम्ही तिकडे सरकवली असेल ते सिद्ध झालं सुनील शेळके ते आम्ही मानल सांगू ते ऐकू, आणि जर एक इंच देखील जागा तिकडे सरकली नसेल तर सुनील शेळकेंनी आमदारकीचा राजीनामा द्यावा.
काय सांगणार, मागच्या वेळेस या बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं, मात्र तरीही तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही. आताही तुम्ही मोर्चा काढला, पुढचं पाऊल काय राहणार आहे?
पुढचं पाऊल म्हणजे आमचं जर आम्ही तर जागा तर ती देणार नाही. एक भिंत पण आम्ही एक वीट काय आता सांगितलं वाघमारेंनी, ते आम्ही एक गुंजभर पण जागा देणार नाही. जरी आमच्यावरती काय प्राणघातक हल्ला होऊ दे, आमच्यावरती गोळ्या झाडू दे, काही करू दे, शासन आम्हाला काही सजा देऊ दे, पण आम्ही आता बाबासाहेबांची ती एक गुंजभर पण जागा देणार नाही. आम्ही गेल्या 22 तारखेपासून या ठिकाणी घंटा मोर्चा काढला. त्यावेळेला आम्ही सीएमला निवेदन दिलं. सीएमला निवेदन दिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी बाबासाहेबांचं काम बंद करा असं आमदार शेळकेंनी या ठिकाणी पत्रक पाठवलं. हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे. येऊन जाऊन तुम्ही लोणावळ्यामध्ये या ठिकाणी राजकारण करत होता, आमच्या आमच्यामध्ये दुफळी निर्माण करता, आमचीच लोक घेता, त्यांना विश्वासात घेऊन आमच्या विषयी भडकवता. आमच्या इथं लोणावळ्याचं सुशोभीकरण तुम्हाला करायचंय, तळेगाव पडले, वडगाव पडले, अख्खा मावळ तालुका पडलाय, त्या ठिकाणी तुम्ही करा. या ठिकाणी आमची सुरेखाताई जाधव ही समर्थ आहे आणि तिने अख्खा लोणावळा या अगोदर पण सुधरवलाय. 4 वर्ष तुम्ही काही झोपले होता का? आता निवडणुका जवळ जशा निवडणुका जवळ यायला लागल्या तसं तुम्हाला काही काही प्रश्न सुटायला लागले आणि तुम्ही नेमके जातीवादी भूमिका घेता. अण्णासाहेबांचा आम्ही ज्यावेळेला अण्णासाहेबांचा पुतळा या ठिकाणी मागणी केली आणि त्या पुतळ्याची मागणी ही समोर आपल्या गेट जवळ होती, त्या एंट्रीच्या साईडला अण्णासाहेबांचा पुतळा, त्या साठ्यांचा पुतळा त्या ठिकाणी होता. पण तुम्ही त्या ठिकाणी नाही तर दुसऱ्या ठिकाणी तुम्ही ते पुतळा बसवण्यासाठी. म्हणजे ही आमच्या आमच्यामध्ये लावालावी करायची. आम्ही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच बसवा म्हणायचं. मग त्या अण्णाभाऊ साठेंच्या ह्यांना सांगायचं, बघा आम्ही ज्या ठिकाणी बसवत होतो आणि हे आरपीआयचे लोक या ठिकाणी विरोध करतात, पण आम्ही त्यांना म्हणतो की ज्या ठिकाणी तुम्ही आहे ना त्या ठिकाणी तुम्ही तो पुतळा बसवा. काल आम्ही जसं आजचा हा आमचा आक्रोश मोर्चा होता, हा आम्ही सर्व पक्षीय समाजाने घेऊन हा आक्रोश मोर्चा आम्ही म्हणजे सगळ्यांना विश्वास घेऊन आम्ही म्हटलं की या ठिकाणी आपण आक्रोश मोर्चा घेऊया. मग कालपासून त्यांनी काल एक बाईट आली, त्यांनी सांगितलं, समर्थन केलं, बाबासाहेबांचं पण केलं, गौतम बुद्धांचं पण केलं, आंबेडकर जनतेचं पण केलं आणि समर्थन त्यांनी अण्णासाहेब शेळकेंचं पण केलं. त्यांना एवढं कळायला पाहिजे का एवढे दिवस आम्ही हे करतोय, मग तेव्हा तुम्ही झोपले होते का? एक पण नगरसेवक किंवा एक पण आमदार किंवा एक पण खासदार त्या ठिकाणी आले नाही. जसं आम्ही म्हणलं आक्रोश मोर्चा आम्ही सर्व समाजाला घेऊन करणार आहे आणि मग एक एक जण जागे झाले, असं त्यांनी या ठिकाणी हे मुद्दा राजकारण घडवून आणत आहे. तर आम्ही हे कदापि होऊ देणार नाही.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.